जय जगदंब, नमो आदेश. आज मी आलेलो आहे सुनीताबाई अवसरमोल आणि आत्माराम अवसरमोल यांच्या घरी गुरुपूजन आणि खीर चपातीसाठी. खरं पाहता जे दूरचे शिष्य असतात त्यांच्या घरी काही माझं जाणं होत नाही, मग असे सर्व माझ्या फोटोसमोरच खीर चपाती साजरी करतात. परंतु हे जवळ असल्यामुळे, म्हणजे यांचं गाव माझ्या गावापासून एक 70 किलोमीटरच्या आवाक्यामध्ये असल्यामुळे यांच्या घरी मी येणं केलं आणि त्यासाठी त्यांच्या अगदी या साध्या भोळ्या घरामध्ये त्यांच्या ऐपतीप्रमाणे त्यांनी जसं शक्य होईल तेवढं छान माझं गुरुपूजनसुद्धा केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही ताट बघू शकता. ताटामध्ये खीर, पुरी, माझी आवडती मेथीची भाजी आणि भजे, पापड असं व्यवस्थितपणे त्यांनी ताटसुद्धा माझ्यासाठी भरलेलं आहे. आणि या ठिकाणी गुरुपंगतच्या निमित्ताने सुनीताबाईला आणि त्यांच्या मिस्टरांना आशीर्वाद देतो, पुढच्या मंगलमय धार्मिक आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. कारण इतके दिवस तर त्यांनी ऐहिक आयुष्य भोगलेलं आहे, इथून पुढे त्यांना पारलौकिकाचा अनुभव घ्यायचा आहे. आणि या निमित्ताने सुनीताबाईला एक प्रश्न विचारू इच्छितो. बाई, तुझ्या घरी येण्याचे काही भाड्याचे पैसे गिसे तू ऐकून घेतले का?
काहीच नाही, काहीच नाही.
बरं, काही सोनं चांदी काही मागितलं का?
नाही, माझ्या मनात होतं, तुम्ही माझ्यासमोर हजर झाले.
आणि जेवणामध्ये काही दारू, मटण, काही वशी देशी काही?
काहीच नाही. तुम्ही तर चहा बी नाही म्हणले होते मला.
तर या ठिकाणी सर्वांना एकदा पुन्हा एकदा अवसरमोल कुटुंबाला शुभ आशीर्वाद देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जगदंब, नमो आदेश.
इथून वापस गेले सकाळी भाऊ.
हो ना.
एक काम करा ना बाई.
हॉटेल बोला. ते रुमाल टोपी ते.
आयुष्यमान बाबा.
ते अशी हे प्लेट ते बाबा तिकडे साईडला ठेवून.
गुड्डी.
मग
ये जा ना सारखं व्यवस्थित करा आणि या तुम्ही पहिले माझ्या घरी.
ते आलं म्हणजे व्यवस्थित. इकडे.
लावलं काय काय?
पायाला लावायचं ना.
वर लावाय कंचे बाळकडून.
हे इकडे.
तिकडे कशाला ठेवलं? सारं धुंद काम होतं आमचं. या हार टाका त्यांच्या गळ्यात. आज मग नशीब होतं ना, आज तिकडे यायचं होतं.
आज इकडे आलो का?
म्हणजे तयारी झाली आणि
सर्व पण शुभमला म्हटलं घे बाबा तू आजच्या दिवस ते उठून.
आई राजा उठे.
ही एक दोन.
काही गरज होती का ड्रेसची?
मला घ्यायचेच होते ना.
तर.
हे आई ते घ्यायचे.
लय गाडी
ठेवू का?
कोणाला?
गिलासात आहे टोपल्यात.